लोक घाटात येताना झाला ट्रक पलटी. आता 1 ते 1.5 तास आमचा कुठं जाव.
दबी दबी सांसों में सुना था मैं.
एवढा नाश्ता केला तरी हे बघा मॅगी खायला घेतले.
आम्ही मॅगी खातोय भाऊ.
कुठे तू मॅगी वंड गेले काय तुमची? तर हाय भाई, कशी दिसते आपली ड्रेसिंग भाई बघा. ही चड्डी, ही टी शर्ट चड्डी आहे भाई, ही बघा चड्डी आहे. हां ते भाई आज आपण चाललो Malshej घाटामध्ये. खरंच कामाला जातो, कामावरून भैया आपल्याकडे आत्याच आले. आत्याचं बोलली का थांब कामाला जाऊ नको. मग आत्यांचा मान राखला ना भाई, निघलो आम्ही डायरेक्ट आपली फोर व्हीलर काढून कुठं तर Malshej ghat ना भाई. ये बघ चड्डी बन्याल पेन घे, इसको नहीं लेके जा रहा <laughs> साला. आम्ही जा रे अभी Malshej ghat. आता पहिले जाऊन भाई तो सीएनजी टाकायला, सीएनजी टाकल्यानंतर आपली गाडी काढतो ना, डायरेक्ट जातो Malshej घाटात. मग काय ही साक्षी बने जोडीला. मग चला आता जाऊ.
मी काय बोलतो, आपण चाललेत कुठे तुम्ही?
आम्ही चाललो Malshej ghat.
चौकात जा.
हां.
पाणी आलंय.
हां.
आरामात जा. बाय बाय, माझ्यातर्फे गुड लक. मला काय आणाल दगड?
बाईला सीएनजी पंपावर आलो ना, आपल्याला कधी ट्रॅफिक नाही भेटले असं झालाय का भाई? 12 महिन्याची इकडे ट्रॅफिक असते, जास्त लागलं भाई भराला. भाई आलो आपल्या मामाच्या इकडे वडापाव खायला. ही आपल्या मामाची टपरी, वडापाव घेतला आणि गरम गरम काढायला. सक्का मामा आहे भाई आपला. बघून या, तुम्हाला दाखवला नव्हता ना मी. मामा ना मामी जोडला जाईल वडापाव विकायला. आत्याच आता लागल्यात काहीतरी घेवायला, घे काही घेताना. भाई वडापावच जोर टाकले बेकार, <laughs> लय बेकार मोकार काम चालू आलं भाई.
दबी दबी सांसों में सुना था मैंने, बोले बिना मेरा नाम आया. पलकें झुकी और उठने लगी तो भोले से उसका सलाम आया.
लोक घाटात येताना झाला ट्रक पलटी. आता 1 ते 1.5 तास आमचा कुठंच जावाचा नाही भाई, लय ट्रॅफिक लागली. 1 किलोमीटर आमची गाडी लांब आहे, पुढं आलोय आम्ही.
वाड्या हा दिवसा.
लय बेकार वांदे झाले लोक बघा कुठे जाऊन बसले. काय लोक इथं करंद पुरायला लागले ना भाई आतमध्ये जंगलात जाऊन. एक ट्रक पलटी झाली. मग आता काय बोलायचं आता आपल्याला तर काय नाही, 1 ते 1.5 तर आपल्याला कुठेतरी करवंद बघून खायला लागतील. तर कसली ट्रॅफिक आहे. आम्ही 1 किलोमीटर पुढं आमची गाडी लावली, मागं पुढं नाही. तिथल्या भाई आल्यावर आम्ही लोक बघा कुठं कुठं चढले. तेव्हा आपली कर्दा पुरायला लागले, लोक पण आले, तरी पण कर्दा पुरतात. टाइमपास काय आता, लय कर्दा नाही बघा. फायनली मित्रांनो पोहोचलो आम्ही Malshej घाटात. गाडीत चढून आले वरती, कारण की आम्हाला ट्रॅफिक भेटली होती. कशी बशी आम्ही ट्रॅफिक केली एकदाची पार. पार करून आम्ही निघलो गाडी चालवत चालवत डायरेक्ट घाटावर. यांची काय बडबड चालते यांचा यांनाच माहिती. माझा गाडी चालून जीव चालले. ये भैया असते मी बोलतो होतो.
तुम्हाला त्याच्यासाठी चाललेलं आहे आम्ही.
हा गाडी चालवायला काय वा. आपली गाडी थांबली डायरेक्ट मका घ्यायला. आताने डायरेक्ट आपली बँक खोलली, बँकेतून 200ची नोट काढली ना भाई, डायरेक्ट मक्यावाल्याने दिली का नाही. घाटन भाई मस्त गारगार वातावरण आहे. हे बघा लय गारगार वातावरण, लय मजा येते खरंच. पण जास्त करून मला इथं कपल्स बघायला भेटले. मी तर सिंगल आहो, मी कोणत्या जोडीला यावं? कपल्सच फिरता इकडं. हा पण वाह काय सांगू तुम्हाला, जी आवाज सुटले. दीपेश लय एन्जॉय करताय बाबा, लय बेकार लय मोकार. पण ह्यो सूर्यदेव काही तापले आमच्यावर काही समजू नाही, लय बेकार तापले.
एक लेण्याद्रीला जायला इकडनं एका मार्गाने जावं लागेल.
मका शिजवायला घेतले भाई. नो मका घेऊन रम्य अशा वातावरणात मका खायला केली सुरुवात. लोका पण खातात भावानो, आम्ही पण खातो तोपर्यंत भाई टाटा. आपण ओझरच्या गणपतीला पोहोचले. आपले Dipesh warke vlog गाडी लावून भाई निघलाय. आपली अवतार आता काय नाही. चला भाई काय असं रम्य असं वातावरण झाले बघा, एक नंबर भाई. लई मजा येणार आहे, लई मजा कंची भाई. गणपती बाप्पा दर्शन घेतलं का आपल्या मस्त काचा कुठल्या घाटात आलं काय माहित नाही. हा तिथून जायला भाई घरी, पण लई मजा येणार आहे कारण की आपल्या टोपच्या भाई जाऊन बड्डे, मग लई झकास बिर्याणी बिर्याणी शाकाहारी वा. चला आलोय भाई आपल्या.
हे बघा बिस्किट.
आता काय भाई जाऊ दे, काय बोलत नाही भाई, आपण जाऊ आता डायरेक्ट दर्शनाला. भाई लोक पब्लिक तर आतमध्ये कुठे? हा श्रीराम मंदिर. पब्लिक तर लई दिसते आत. चपला बघा लई चपल्या आहेत.
पण माझी चप्पल दाखवून ठेवतो कारण की माझी चपली गायब होतात लई. भाई चालले आतमध्ये दर्शन घ्यावाला गणपती बाप्पाचा. अशी रांग लागले लय बेकार बेकार, म्हणजे लय लांब लचक रांग लागले दर्शनाला. लवकर दर्शन काय आपल्याला भेटायचं नाही ना. पाऊस नाही बघा कसा ढगारा गेले. एक नंबर भाई गणपती बाप्पाचं मंदिर आहे. लोक अजून येतात भाई. मी जाणार होतो इथून VIP दर्शन जेवायला, त्यांना सांगणार होतो Dipesh warke ब्लॉगर आले, पण त्यांनी पाठवलं नाही मला. <laughs> हा कल्ला मला रिटर्न. भाई दर्शनाचा राईनला लागलोय ना, धो धो पाऊस पडायला लागलाय. धो धो नाही, बारीक बारीक पडतो, चिमचिम पण आलाय ना. आमची विरोही भिजते भाई. विरोही बोल गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हा भाई फायनली दर्शन घेऊ ना आता लगेच. मित्रांनो दर्शन घेऊन बाहेर निघालेलो ना, पाऊस लागले भाई लय जोरात, लय मोकार, लय बेकार पाऊस पडते. यांचं नखरं बघा, म्हणून मी लग्न करत नाही, हेच कारण आहे माझा बिना लग्नाच्या माग. झाला घेतला का? <laughs> चला चलो दर्शन हो गया. बारिश भी गिर रही है बहुत. चलो घर पे जा रहे. एक वर माई रुसली. ये पावसात बघा कसे चालले, ये एक नंबर जा भिजत भिजत. कसला जोरात पाऊस पडते.
हा, अरे माझा अकाउंट बंद आहे ना.
माझा अकाउंट चालू आहे, 500 1000 पाठव.
तुला माहित नाही का, वकिलांनी बंद करायला सांगले.
चला भाई मी पण जातो पावसात भिजत भिजत. संध्याकाळच्या वाजल्यान 5 ना भैया. आम्ही घुसलोय मस्त नाश्ता करायला हॉटेलमध्ये मस्त. आता काय बी मागवतो घे, तुला पण दाखवला बस. काय बघू आता काय मागवतोय आपल्या भाई. मेनू कार्ड घेऊन बसले. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये असो 80 रुपये घेऊन भाऊ. हे बघ केसाची काय हालत झाली भाई. अरे दिसतो का नाही? अरे नाही दिसत मग जाऊ दे रे भाई. नाश्ता करता भाई तर मी तर मागवली इडली, सार्थकने मागवली इडली. यावी काय मागवलंय त्यांचा त्यांनाच माहीत. पावभाजी, या भाजी, त्या भाजी, उत्तप्पा, मसाला डोसा आपल्याला पटन आहे. आपण इडलीने काम चालून घ्यायचा. हलका फुलका इडली एक नंबर बाय. मेंदूवडा एक नंबर भाई. भर पावसात आम्ही निघलो भैया. आमचा नाश्ता करून झाला, नाश्ता बिष्टा करून भैया आमची माणसं निघली घरा जावाला. आता काय बघू घाटन पाणी आहे का नाही. काय चाललंय क्या रे भाई, क्या चल रहा है? पूर आले भाई.
मी हाय कोली सोरी नाही डोली मुंबईच्या किनारी, मारताना कोणी हा मिलन डोली न चाले जाऊ बाजारी. कसारा घाटात चालू आहे फोटोशूट, ते पण कशावरती, झाडावरती. काय बात आहे. तो वहिनी पळाली डायरेक्ट. हा वहिनी झाडावरती गेले ना तुम्ही. <laughs> आहा कसं वातावरण आहे भाई, बागीतला काय एक नंबर झकास भाई, एक नंबर. खरंच लय भारी वाटते मला तर. तुम्हाला वाटतं का नाही माहित नाही, व्हिडिओ बघून मला तर वाटते भाई मस्त आला बघ. काय वाटते, तो एवढा नाश्ता केला तरी हे बघा मॅगी खायला घेतले.
आम्ही मॅगी खातोय भाऊ.
कुठे तू मॅगी वंड गेले काय तुमची?
खाया संपत आला, तुम्ही आले व्हिडिओ काढा.
आहे असा विषय आहे का?
खाते का?
खा खा, अंगात आला या देव यांना मॅगी कोणीतरी देव. चलो भाई हम तो अभी निकलते घर जाने को, Malshej ghat के ऊपर से जाते ही. चलो भाई, भाई हमने भी ली मैगी खाने को. ये देखो गर्मा गर्म मैगी है, लय जाता.
घेतलेली साखर पण संपवली मी.
हा घेतले सार्थक मी, मग संपवतो. मित्रांनो आदलत आदलत फायनली निघलोय Malshej घाटातून.
ते डावरे पण तेवढाच बोललेला साधा.
आणि खाता भाई निघलोय घरात जावाला, कारण की आमच्या टोपशा भाईचा पण बर्थडे तर सेलिब्रेट काल केला, आज परत करायचा, कारण की आमच्या
ते कोर्टा कोर्ट किती घेतले?
ते पैसे रिटर्न भेटेल आपल्याला
टोपशा भाईचा बर्थडे.
हा, ते
मग भाई निघलोय Malshej घाटातून, गाडी चालवायला तर लय मजा आली मला शपथ.
नंतर 1.5 महिन्यात जामीन उभा करायला, 3 महिन्यात,
असं वाटतो ढगानच चालवावा का काही.
3 महिन्यात.
90 दिवसाच्या आतमध्ये जामीन द्यायला लागतो.
नव्वद.
मग ते रिटर्न का आपल्याला पैसे?
चलो भाई,
हा, जामीन.
हे Malshej घाटातून डायरेक्ट आपण आलोय केक शॉप आपल्या टोपशा भाईचा. तुम्हाला मी 17ला सांगितलं टोपशा भाईचा बर्थडे म्हणून आलो केक घ्यायला.
हे बघ, काय बी बोलू नको इथं माझ्या गपचूप रे.
खरं केक आहे? हा त्या केकवर नाव टाकायला घेतलं आपल्या टोपशा भाईचा.
आहेत नाही तू काय
बाई खरंच लय बेकार ना मोकार काम झालं.
त्याच्यामध्ये क्रीम जास्त आहे का?
आपल्या जुन्याच दुकानामध्ये आलो 90 डिग्रीमध्ये.
तेव्हा टोपशे.
भाई आपण केक इथूनच घेतो आपल्या मित्रावाल्या.
त्याच्यामध्ये क्रीम जास्त आहे का? लास्ट मध्ये येऊ 550 वाला. हो, थोडी क्रीम एक्स्ट्रा आहे.
भाई मी खरा सांगू का, नवीनच कपडे घातले, आता गेलो ते ह्याच्यावर बसायला, कुठल्या रे आपल्या बाईकवर बसायला गेलो आणि टर्कन पॅन्ट भाडली बोला खालून. काय बोला नाही आयला नको झालंय खरंच. तर भाई आता केक घेऊन जातो ना, डायरेक्ट केक कापतो. ए केक इथंच कापू आपण. कुठे जाता केक कापायला? इथंच कापू ना, इथंच. इधर ही काटेगा मत दो पुष्टा पिष्टा. Happy birthday to you.
इकडे या.
To you, happy birthday to you, happy birthday dear Topsha, happy birthday to you. अरे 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 अरे, डिगे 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 डिगे. आईच्या बोना खाऊ ना त्याला पहिले. पहिले खा ना. फोटो पण काढू बाबा, टेन्शन नको घेऊ. अरे तुझं काय बोलणार होतो त्याला काय. आपल्या जुन्याच मित्राच्या दुकानात आलतो भाई केक घ्यायला. तर केक पण भावा एक नंबर लागला, झकास म्हणजे एक नंबर. काय सांगू तुला, एक नंबर केक होता भाई, लय मजा आली केक खायला.
विषय आहे का?
तर भावा आपला केक कसा आहे जरा आपल्या मित्रांना पण सांग.
आता केक बघ ना, आपल्याला आल्मंड केक आहे, रेडीमेड केक आहे, रेनबो मॅजिक आहे, सगळं प्रीमियम केक आहेत भाऊ. आपल्याकडे ऑफर पण चालू आहे, buy one get one free. आता बघ, सकाळपासून तरी पण 100 क्वांटिटी होती आपल्याकडे.
सगळा भाई फ्रीज त्याचा रिकामी झाले. तर एक नंबर केक लागतो भाई. आपल्या भावाच्या शॉपला लगेच विजिट करा. कोणता बर्थडे असेल ना लगच्या लगेच या ना. काय नाही ते जरा पेमेंट इश्यू होता, ते झाला सॉल्व झाला हो. तर लगच्या लगेच या भाई. बघितला आपला मित्र असा आहे का माझा पेमेंट होत नाही, त्यांनी माझ्यासाठी ठेवून पण दिला, बोलतो नेक्स्ट टाइम दे.
बस का भाई?
तर असा मित्र लागतो भावा. नक्कीच लवकर या आपल्या भावाच्या, ज्याच्या ज्याचा बर्थडे आहे ना त्यांनी पटापट या आपल्या भावाच्या शॉपला ना नक्की विजिट करा.
प्लीज विजिट करा, प्लीज विजिट करा. चला, thank you.
चल बस का, चल. तर मित्रांनो आपल्या टोपच्या भाईचा बर्थडे झाला सेलिब्रेट. आता तर आम्ही निघल्यावर घरात जावला, कारण लय भूक लागली ना, लय कालोख झाले भैया. बघ चंद्र या बाई चंद्र पण दिसताय. तर भाई आपला ब्लॉग आता कसा झाला नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तोपर्यंत भाई टाटा, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो पडगे से फरार.